मान भारत केसरीचा मानकरी हरणे आज गट पास आहे बघा. शेवाळाबांच्या बावळ्या संघ पळालाय पेठनाका मैदान. बकासूर गटपास झालाय बघा आज पेठनाका मैदानामध्ये.
तू पण ती घेतलंस होती मोबाईल.
शेवाळाबांचा बावळ्या आज गटपास आहे बघा पेठनाका मैदानामध्ये.
कसं वाटलं, कशी गाडी पाहिली पहिल्यांदाच? पाच झाला आज.
चांगलं पडली गाडी.
हां, कसं आजचं नियोजन लागलं होतं तुमचं शंभूवर?
आमचं नियोजन आधीच झालं होतं.
हां.
मामाचं आणि त्यांचं बोलणं झालं होतं.
हां.
पायरा आधीच झालं होतं.
हां, मास पळवली का?
हो.
वाटतं सुट्टा निकाल घेतला ना गाडीने. त्याच्या आधी पडल्या कधी शंभूवर?
पळलेली गाडी, एक नंबर केलेली आहे.
हां, आज परत काढली.
हो.
परत पण वाटतं ना तुम्हाला चांगली गाडी पळाली?
हो.
नियोजन लागलं आजचं?
सोन्या गटपास बघा, इस्लामपूरच्या पक्षसंघ पळालाय आज.
किती गटात काय कसं आहे, किती?
गटपास झालाय पेठनाका मैदान.
सेवेसाठी पाच.
पिस्टन गटपास, पिस्टन गटपास आहे बघा आज. सुंदर जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर संघ पळाला. जीवन ड्रायव्हर नाम यांचा सुंदर गटपास आहे आज बघा पेठनाका मैदानाला. आणि पिस्टन पिस्टन सोबत पळालाय.
ड्रायव्हरने ना ज्यांना आदत वयात धुमाकूळ घातलाय ना, आत्ता पण धुमाकूळ घालतो.
पिस्टन संघ पळालाय बघा आज.
पिस्टन बरोबर.
कळंबीचा शंभू गटपास आज बकासूर संघ पळाला. लय दिवसानं गाडी पळाली. आदतमध्ये बघा ह्या गाडीनं धिंगाणा घातला होता बकासू आणि शंभूच्या. आदतमध्ये किती फायनल आहे या दोघांचं, बकासू आणि हा, सलग तीन फायनल आहे तुम्हाला.
या दोघांचं का? नाही, चार ते चार गुलाल आहेत.
सलग एक नंबर.
पाच वेळा हाणली असेल गाडी, पण चार गुलाल आहेत, एक फेल गेला असेल.
हां हां मांगडे त्यांचा सुंदर गटपास पेठनाका मैदान आज. मतो 81 81 रायफल पण गटपास आहे बघा पेठनाका मैदानामध्ये. गहणिकीच्या राजासंघ पळालाय आज. मथुर गटपास पेठनाका मैदान. मांगडे त्याचा सुंदर संघ पळालाय बघा. सुंदर गटपास आहे बघा.
जाऊ दे, त्यालाच गरज नाही.
आणि पक्ष पण गटपास आहे.
बागायवाडीचा चेतक.
गटपास आहे.
तिसऱ्या गटात गाडी लागली.
तिसऱ्या गटात नव्हे?
होय.
पायऱ्या कसं लागला होता?
गावचा तेजा पण गटपास आहे बघा आज पेठनाका मैदानामध्ये.
मोरगावकरांचा
तेजा. माणिक गटपास आहे बघा आज. गावची गाडी पाहिली त्यांची. MM नानांचा राजा आणि माणिक गटपास पेठनाका मैदान.